परमार्थाकरता बुद्धी चांगली असावी लागते. आणि कलियुगामध्ये आहार बदललेला आहे, लोकांचे विचार बदलले, वागणं बदललं, त्याचा पहिला परिणाम आपल्या बुद्धीवर होत असतो. पहिला परिणाम खूप महत्त्वाचा आहे बरं. आपल्याला बाकीची प्रगती नाही करता आली तरी चालेल, पण कमीत कमी आपण आपल्या आहारावर लक्ष दिलं पाहिजे. उदाहरण देतो म्हणजे लक्षात येईल. आपण एखाद्या अंधारा खोलीमध्ये दिवा लावला, ज्योत प्रगट केली, दिवा लावला, तर दिव्याच्या खाली काय तयार होतं सांगा ना. तुम्ही दिवे लावतच नाही का? <laughs> कळालं तर बरं आहे. दिवा लावता का दिवे लावता? दिवाच लावला पाहिजे. दिव्याच्या खाली काय तयार होतं? काजळी. काजळीचा रंग काळा असतो का? अंधाऱ्या खोलीमध्ये अगोदर अंधकार होता, दिव्याने तो अंधकार खाल्ला आणि जसा आहार तसा परिणाम. अंधार खाल्ल्यामुळे त्याच्याच खाली अंधार तयार झाला. जसा आहार तशी बुद्धी. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
एक संन्यासी महात्मा एका आश्रमात जेवायला गेला. संन्यासी महात्म्याने भोजन स्वतः तयार करू नये, नियम आहे शास्त्राचा. मधुकरी मागावी, स्वतः अग्नीला स्पर्श करायचा नाही आणि द्रव्यालाही स्पर्श करायचा नाही. म्हणजे मधुकरीच मागायची आणि परमा परमात्म्यावर जीवन विसंबून राहायचं, यापन वाटचाल करायची. तर संन्यासी महात्मा जेवायला बसले. महाराज भाग्य काय असतं काही सांगता येत नाही. समयासे सादर व्हावे, देव ठेविल देव ठेविल तैसे राहावे. समयासे सादर व्हावे. जसा प्रसंग आपल्या जीवनात येईल तशी वाटचाल करावी. त्या संन्यासी महापुरुषाला जेवायला बसल्यानंतर समाधान महाराज दररोज पत्रावळी असायची, पण त्या दिवशी त्याच्या नशिबामध्ये चांदीचं ताट आलं आणि चांदीचाच असणारा पेला आला. पेला, त्याला इंग्रजीत ग्लास म्हणतात, मराठीत पेलाच म्हणतात त्याला. तो आला, भोजन झालं आणि सूळ भरण्याकरता तो निघाला. त्याने विचार केला, ज्या अर्थी हा श्रीमंत मनुष्य चांदीच्या ताटात आपल्याला वाढतो, तुम्ही फक्त कल्पना करा बरं, नाही तर जेवणानंतर शोध घ्यासाल, हं हे आपलंच बरं आहे. आणि त्याने चांदीचं ताट जर याच्या घरात असेल तर एखादा पेला आपण घेऊन गेलो तर काय फरक पडणार आहे. म्हणून त्याने आपल्या झोळीमध्ये चांदीचा पेला टाकला आणि संन्यासी महात्मा पुढच्या प्रवासाला निघून गेला. एक दोन तासाचा प्रवास झाला, लक्षात आलं आपल्या झोळीमध्ये काहीतरी जड लागतंय. हे आपलं मन सांगतं बरं आपल्याला, आपलं मन सांगतं. मन काय सांगल? आपला पाय सांगतो, अरे आपण दुसऱ्याची चप्पल आणली. मन सांगेल यात काय नवले. आपला पाय सांगतो, पण माणसं म्हणतात मला अंधारात कळलं नाही, एवढ्या दिव्यात. विठ्ठल विठ्ठल.
विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपल्याकडून काहीतरी चूक झाली कळालं आहे. झोळीमध्ये हात टाकून पाहिला तर संन्याशाला द्रव्य संग्रह निषिद्ध सांगितला आहे, तरी आपल्या झोळीमध्ये चांदीचा पेला कस काय आला? बहुतेक आपण जे जेवण खाल्लं त्या मालकाला यजमानाला विचारलं पाहिजे. पुन्हा माघारी आले एक तास. मोठ्या माणसाला आपली उणीव सहन होत नाही, नाही सहन होत. त्याच्या ज्याप्रमाणे डोळ्यामध्ये दगड गेला तर सलत राहतो बघा, सहन नाही होत. तसं मोठ्या माणसाला आपल्या जीवनातलं पाप सहन होत नाही. संन्याशी महात्मा माग आला आणि विचारलं यजमानाला, खरं सांगा म्हणे, तुम्ही मला जीव घातलं हे स्वतः कष्टाने कमवलेलं धान्य होतं का दुसऱ्या मार्गाचं होतं? त्याने सांगितलं, खरं सांगू का, मी स्वतः कमवलेलं नव्हतं. काय नाही, काल चालता चालता एका शेतकऱ्याची मी ज्वारी पाहिली, ज्वारी परिपक्व झाली होती, दोन चार कणस तोडून मंदिरात लावले आणि उरलेले चोरलेले सगळे ज्वारीचे कणस मी घरी घेऊन आलो, त्यातून भाकरी तयार केली. संन्याशी महात्मे म्हणले, त्याच्यामुळंच मला पेला चोरण्याची बुद्धी झाली. चोरीचं जर अन्न असेल तर परिणाम चोरीचाच होतो. कमवा पण योग्य मार्गाने, अन्याय मार्गाने जर कमवलं तर तुम्हालाही भ्रष्टाचारच करा वाटेल आणि ते अन्न ज्या मुलांनी खाल्लं तुमच्या पिढीतली मुलं भ्रष्टाचारच करतील. विठाला विठाला.
विठ्ठला विठाला विठाला विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि कलियुगातला आहार बदलल्यामुळे अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कली न घडे साधन, उचित विधी विधान न कळे न घडे सर्वथा. म्हणून कलियुगामध्ये संतांनी एकच सांगितलं, बाकी काही करू नका, आणि नका करू चेष्टा, व्हाल कष्टावर पडी, सुखे करा हरी कथा सर्वथा हे तारील. किंवा कीर्त कलियुगामाझे करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. कलियुगामध्ये कीर्तन करावं. कीर्तनाचा प्रभाव एवढा सुंदर आहे. तुम्ही जर आपल्या महाराष्ट्रा परि महाराष्ट्राचा परित्याग करून जर आप्पा आपण उत्तर भारतामध्ये जर गेलो तर चांगला आहे का बरं? मी एक महिना राहिलो समाधान महाराज उत्तर भारतामध्ये ऋषिकेशला एक महिना, आणि तिथं गेल्यानंतर माझा एकही दिवस असा गेला नाही की ज्या दिवशी मला ज्ञानोबारायांच्या मंदिराचं स्मरण झालं नाही. मला तिथं महिनाभर राहिलो, पण मला असं वाटलं कधी एकदा ज्ञानोबाराच्या कुशीमध्ये मी जातो. मी तिथं विचार केला, ज्ञानोबारायांच्या महाद्वारातून साष्टांग नमस्कार घातला, येथून या नुठवू माता, परत शरीरच बाजूला काढायचं नाही. आपल्या महाराष्ट्राचं वैभव तुम्हाला बाहेर गेल्याशिवाय कळणार नाही. विठ्ठल.